नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. पेरू मार्गदर्शन शिबिर क्रमांक 4, 29 नोव्हेंबर 2024. आता विषय क्रमांक 2 हा जो आता मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगितला, शिकवतोय, तो म्हणजे उन्हाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो पेरूच्या बाबतीत. तुम्ही जेव्हा फोमिंग आणि प्लास्टिकची पिशवी बसवता, सनबर्निंग हा खूप महत्त्वाचा विषय असतो, बरोबर? मग त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये सगळ्यात बेस्ट पर्याय, बरेच जण शेतकरी काय करता, फोम बसवता, त्याच्यावरती प्लास्टिकची पिशवी, त्याच्यावरती पेपरने रॅपिंग करता. पर्याय क्रमांक 1, खर्च वाढतो. दुसरं काय करता की याच्यावरती डायरेक्टली, मी त्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे, याच्यावरती डायरेक्ट जे कवर जे आहेत, क्रॉप कवर आपण ज्याला म्हणतो, पांढरं क्रॉप कवर टाकता, साधारणतः एकरी 70-80 हजार रुपयापर्यंत तो खर्च येतो. ते टाकून सावली यावी हा हेतू असतो. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा पूर्ण प्रयत्न असा चालू आहे की कमी खर्चामध्ये, बरोबर, एवढं सगळं करायचं असेल तर ही पेपरची बॅग आहे, हे दिसते सर्वांना, ही पेपरची बॅग, याच्यावरती मागे पण व्हिडिओ बनवला होता. आणि बाजारात सध्याची त्याची किंमत मी बऱ्याचशा ठिकाणी बघितली, ते 1 रुपया 20-30 पैशांपर्यंत आहे, बरोबर. पण जे आपल्याकडे ज्या कंपनीतले माणसं येतात त्यांच्याशी माझं पूर्ण बोलणं झालं, शेतकऱ्यांसाठी किंमत कमी करा, हे सगळे आहेत. भाऊंचं नाव, त्यांचा नंबर पहिले घ्या आणि मग ही पेपर बॅगची किंमतही सांगू आम्ही, म्हणजे हे सांगतील तशी किंमत. तुम्हाला काही अडचणी असेल तर 100% त्यांना डायरेक्टली कॉल करा. दुसरी गोष्ट, सगळे शेतकरी बांधवांना आम्ही सांगितली, पण लावण्याची पद्धत सोपी आहे, सनबर्निंग होणार नाही आहे, उन्हाळ्यात इफेक्टिव्ह आहे. कसं लावायचं त्याचाही व्हिडिओ आम्ही प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विजय गीते. माझा मोबाईल नंबर आहे 9011766099. मी परत एकदा नंबर सांगतो.
शांततेत सांगा, अजिबात घाबरू नका तुम्ही.
9011766099.
बरोबर.
आणि बॅगची जी किंमत जी आहे ती आम्ही सरांनी जर आम्हाला जे सांगितलं त्याबद्दल त्यानुसार आम्ही आता बॅगची किंमत 90 पैसे ठेवलेली आहे शेतकरी बांधवांसाठी.
मी सांगितले म्हणजे माझा सगळ्यात पहिला हेतू असतो की शेतकऱ्यांपर्यंत कमी याच्यात जायला पाहिजे. मी ज्या बॅगला अगोदरपर्यंत बघत होतो 1 रुपया 26 पैशाच्या, एकही रुपया कमी नाही, जास्त नाही, 1 लाख बॅग घ्या तेवढीच किंमत.
कमी करायला पाहिजे.
यांना तेच सांगितलं, माझ्या सगळ्या शेतकरी बांधव जर घेत असतील, करत असतील तर किंमत व्यवस्थित ठेवली तर आम्हाला नक्कीच तो पर्याय एक चांगला असू शकतो. चालेल. तर ही कशी बसवायची, आता याला एक तार पण आहे बघा, ही जी आहे ना याला तार पण आहे. आणि कसं बसवायचं, कारण की फोम बसवा, त्याच्यानंतर पिशवीची गाठ बांधा, त्याच्याऐवजी बऱ्याच जणांचं आता असंही म्हणणं राहील की बाबा ह्याच्यात तर फोम नाहीये.
रबर लावा त्याला.
तर हे जेव्हा तुम्ही आहे तर फोम साधारणतः 45 ते 55 पैशापर्यंत फोम मिळतो. याची किंमत यांनी 90 पैसे सांगितली, 90 प्लस 50 पैसे म्हणजे 1 रुपया 40 पैशांमध्ये तुमचं पूर्ण त्याच्यात उन्हाचा विषय मिटून जातो, सनबर्निंगचा विषय मिटून जातो आणि नंतरही फोम बसून तुम्ही विकू शकता.
पण हा.
फोम हा हार्वेस्ट केला तुम्ही, पेरू चांगल्या क्वालिटीचा याच्यात होतो, हार्वेस्टिंग केलं, फोम बसवा, विका, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा.
आता कसं बसवायचं आहे याचं प्रत्यक्षात एक मी स्वतः सांगतो आणि मग सगळेजण आपले विद्यार्थी जे आहेत सगळेजण, सगळ्या जणांचं आमचं डिस्कशन झालं, सगळेजण सांगतील. आता बघा, ही पिशवी आहे, बरोबर, याला ही वायर आहे, बरोबर. आता हा इथे या, आता इथं एकदम बरोबर. हा बरोबर. आपण इथं काय केलं, ही पिशवी इथपर्यंत गेली, बरोबर. एकदम सोपी पद्धत आहे. याला मी काय केलं, असं इथं गोळा केलं आणि ही फक्त याला विषय संपला. क्लिअर. ही झालं कंप्लीट. आता आपले सगळे विद्यार्थी लावून दाखवतील आणि सगळ्या शेतकरी बांधवांना आव्हान आहे, तुम्हाला जर याचे काही प्रश्न असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. त्यांच्याशी काय तुम्हाला बोलायचं ते तुम्ही बोलू शकता. तुमचे ज्या इथे तर आम्ही त्यांच्या सगळ्या शंका मिटवल्या आहे. चला विद्यार्थी, चला प्रत्येकाने, प्रत्येक जणांनी आता सुरुवात करा. असं झालं जरा सकाळपासून असते तर माझं कव्हरिंग कंप्लीट झालेलं असतं आतापर्यंत, कमी खर्चामध्ये.
या बॅगेचं एक महत्वाचं विशेष.
हळू. आता हे बघा, हे जोरात करता, हे फळच ओढून घेता काय असं वाटते मला. तसं करू नका. आता याच्यात पान गेलं तुमचं, पान जायला पाहिजे का?
नाही.
नाही. विद्यार्थी चुकला.
चुकला.
हा बा, हा पास, बरोबर.
चुकला तर शिकला. चुकला तर शिकला.
आता हा बघा, हे जे विद्यार्थी, आता एक विद्यार्थी चुकलेत बरं का बोलले, पण काय हरकत नाही. हळू.
फास्ट मध्ये.
हा, हे याला याला हा हे करा. इकडं इकडं कोणी जर केलेलं असेल. हा, आता या विद्यार्थ्यांचं मला काम परफेक्ट वाटतंय. पास झालेला विद्यार्थी नंबर 1. हा.
ह्या बॅगचं विशेषतः वॉटरप्रूफ बॅग आहे.
हा
पाऊस असला तरी याला काही फरक पडणार नाही.
हा बरोबर.
पाऊस चालू असला 24 तास तरी ही बॅग खराब होत नाही.
एकदम बरोबर.
आणि लावण्याची पद्धत इतकी सोपी का एक हो 30 मिनिटामध्ये, 30 सेकंदामध्ये लावू शकतो एक एक.
शाबास. विद्यार्थी क्रमांक 2 पास झालेला विद्यार्थी. आता हे तर तुम्हीच सांगताय, आता हे मला माझ्यासाठी नवीनच आहे अजून. आता हे भाऊ, भाऊ तुमचं नाव सांगा.
सादिक जमादार, मुक्काम पोस्ट हेरवाड, तालुका शिव, जिल्हा कोल्हापूर.
सात. हे पण पास झाले बरं का, दूरवरून आले पण परीक्षेत पास आहे. एकच एकच त्याला हे केले तरी चालणार आहे.
लांबचे लवकर आले.
आणि हा एक बघा बरं, पेरू तोडून दाखवा बरं. हे आपण लावलेला बॅगचा आहे हा विषय, हा पण दाखवा. हे बघा, सगळ्या शेतकरी बांधवांना माझं म्हणणं आहे, हे बघा पेरू आहेच आहे आपला हा.
क्वालिटी चांगली आहे.
सगळ्या शेतकरी बांधवांना म्हणणं आहे, जे मी स्वतः करतो, प्रयोग करतो, तुमच्याकडे काही नवीन गोष्टी असतील सनबर्निंग पासून वाचण्यासाठी तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्याचा चांगला फायदा होईल. अजून कोणी कोणी लावले? तुम्ही तर हा केले, यांनी पण बरोबर केले. चला, हे विद्यार्थी पास झाले. हा मावशी पण आपल्याकडे आहेत. मावशी, तुमचं वय किती पहिले सांगा. 59. सगळ्यात सगळ्यात वयाने मोठे असणारे विद्यार्थी आहे आणि ते आपण चांगल्या मार्काने पास झालाय. वा वा वा, छान, एकदम व्यवस्थित. अजून इकडे कोण आहे?
हा सर, इथं मी.
अरे हा, आणि हे चॅम्पियन यांना हे नॅशनल लेवलला खेळलेले प्लेअर आहेत बरं का, त्याच्यामुळे इथं चुकायचा विषयच नाही तुमचा. हा वा, ओके. आणि बघा ऑलरेडी एक पिशवी बॅग लावलेली पण आहे आपली. हे बघा हे इथं बरोबर, यांचंही कंप्लीट झालंय.
वा, तुमचं पण आईने कंप्लीट केलं तर मुलगा हुशार असायला पाहिजे. नाही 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 नाही, मुलगा चुकला इथं, चुकला. हे गॅप गॅप राहायला नव्हता पाहिजे. हा हा, तो गॅप झाला ना तयार. चला या इकडे, या बाजूला. हा वा, सुंदर, काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित केलंय.
सोपं आहे, काय एवढं अवघड नाही वाटत.
हा, म्हणजे हे एकंदर जे आहेत ना, हे आपलं प्रॅक्टिकल आहेत. ह्या ज्या गोष्टी आहेत, हा हे बघा, हे फळ त्याचं. आता हे अजून याला वेळ आहे व्हायला. ह्या अगोदरचे जे फळ आहेत, तर ह्या अशा सगळ्या पद्धतीने जे आहेत, हे असं आमचं प्रशिक्षण चालू आहे.
मजुरांची गरजच नाही ना.
तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि हा विषय सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला आहे, बरोबर. आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घेऊन आपण सनबर्निंगपासून वाचायचं असेल तर हे चांगला ऑप्शन हा राहू शकतो. आणि अजूनही सगळ्या शेतकरी बांधवांना माझं म्हणणं आहे, असेल काही दुसरा ऑप्शन तर तुम्ही नक्की सांगू शकता. चालेल, तोपर्यंत काय आहे, काळजी घ्या आणि सगळ्यांना मदत करा. धन्यवाद सर्वांचे.